डबल महाराष्ट्र केसरी. टाळ्या करा दोघांसाठी, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कुस्ती चालू झाली. हो, कात्रडच्या मैदानाला कुस्ती चालू झाली. दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इनामाची. पंचप्रधान अक्षय कर्डिले. फिरत राहा, फिरत राहा, तांबे फिरत राहा. अंगावर घेण्याचं काम चालू आहे. संपूर्ण कुस्तीमध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे.
सन्मान करायचा आहे साहेबाचा आणि त्याच्या आधी दोन मिनिटं अक्षयदादा बोलतील फक्त. बा कॅमेरा कॅमेरा समोर दोन शब्द अक्षयदादा बोलतील फक्त.
आज आपल्या
हॅलो.
आज आपल्या कात्रड गावामध्ये ओम चैतन्यनाथ कानिफनाथ यात्रा उत्सव दोन हजार पंधरा या निमित्तानं भव्य दिव्य असा आगाम्याचा कार्यक्रम यासाठी उपस्थित असणारे सर्व आपल्या कात्रड आणि पंचक्रोशीतून आलेले ग्रामस्थ, सर्व कुस्ती खेळणारे खेळाडू, उपस्थित आपल्या सरपंच, सर्व सदस्य, पंचक्रोशीतून सर्व शिक्षक, सर्वांचं मी प्रथम स्वागत करतो व आजचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य असा ग्रामस्थांनी झालाय. तर निश्चितपणे आज एवढा मोठा भव्य दिव्य असा कुस्तीचा आखाडा मला असं वाटतं संपूर्ण जत्राच्या निमित्तानं आपल्या राहुरीत प्रथमच कात्रड गावामध्ये होतोय. कुणी एवढा मोठ्या बक्षिसाचा आखाडा काय असले तर सामने मोठ्या बक्षिसाचे असतात, पण पहिला असे आपलं गाव आहे की त्या गावाला कुस्तीची महत्त्व आहे आणि आवड आहे, त्यामुळं खरं म्हणजे एवढा भव्य दिव्य असा आखाडा संपन्न झालाय. निश्चितपणे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांचं हे आवडतं गाव आहे. साहेब पण पैलवान आहेत, आम्ही पैलवान आहोत, म्हणून आम्हाला या कुस्तीची आखाड्याची आवड आहे. म्हणून आज जरी साहेबांनी एवढं मोठं बक्षीस ते केवळ तुमच्या सगळ्यांच्या मागणीवरून आणि एक आवड म्हणून दिलंय, तर भविष्यामध्ये आपण अशाच पद्धतीने कुस्तीचा आखाडा भरवत राहा. पैलवान लोकांना आणि कुस्तीसाठी जे आपल्या कात्रड गावाला लागेल शंभर टक्के सगळ्या गोष्टी पूर्ण करून देण्यात येईल, एवढा विश्वास मी या निमित्तानं देतो. आणि साहेबांच्या माध्यमातून आपला विकास अशाच पद्धतीने राहील. आपल्याला आता वेळ नसता यात्रा उत्सवाच्या निमित्तानं.
आमच्या वतीने मनापासून तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद अक्षयदादा. अक्षयदादाला विनंती करतो की त्यांनी पहिल्वान शिवराज राक्षेचा सन्मान करावा. हॅलो, यानंतर शरद भाऊ दांगट यांना विनंती करतो की त्यांनी पैलवान अक्षयदादा यांचा सन्मान करावा.
हॅलो, आज या ठिकाणी आपल्या कात्रडच्या भव्यनगरीत प्रथमतः मी आयोजक या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. सरपंच शरद दांगट व समस्त ग्रामस्थ, आपण असा भव्य दिव्य आखाडा या ठिकाणी आज यशस्वीरित्या संपन्न केला आहे आणि एक आदर्श मी बाकीच्या गावाला देखील घालून दिला आहे. कुस्ती कशी असते, आखाडा कसा भरवायचा याचं उत्तम नियोजन म्हणजे सरपंच शरद दांगट, त्यांचे सर्व सहकारी आणि समस्त कात्रड ग्रामस्थ, मी सर्वांच्या या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. पुढील सूचना बांधास करतील.
धन्यवाद प्रशांत भाऊ. वेळात वेळ काढून या ठिकाणी अक्षयदादा आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर उपस्थित राहिले. मी शरद भाऊ दांगट तसेच संपूर्ण यात्रा कमिटी यांना विनंती करतोय की त्यांनी अक्षयदादाचा सन्मान करावा. अक्ष याचबरोबर
असं मागं जा बरं सगळे, कॅमेरा दिसला पाहिजे.
थोडे मागं सारखा, मागं सारखा, मागं सगळे येते.
मागं सारखं सगळे. दुसरं पहिला पुढे.
आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल कात्रड यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
ओ मेजर, अ मेजरचा एक सत्कार घ्या. माझी कोणा सन्मान राहिले का?
या सोडून लांब लांब बरं, मागच ना.
झालं का? झालं म्हणा.
धन्यवाद.
नंबर दोन ला लढणारा रविराज येतोय मैदाना. हलगीवाले उठा. कात्रडच्या कुस्ती मैदानात उपस्थित झालेला. शाबास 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 हलगी माता. चैतन्य कानिफनाथ यात्रा उत्सव कात्रड तालुका राहुरी जिल्हा अहिल्यानगर यात्रेच्या निमित्तानं घेतलेला मैदान उत्सव कमिटीनं. हो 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 रवी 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 आत चल, आत आत आत. ए हलगीवाले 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 हलगी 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 हो हो आत ये. सगळ्यांना हात उंचवून अभिवादन करा. रविराज टाळ्याच्या गजरात स्वागत करा. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा. हे बघा, ऐकलं तर कळेल. चालू सीझनला म्हणजे मागच्या वर्षी या वर्षी सुद्धा एक ही कुस्ती फेल गेली नाही रविराजची. टाळ्या करा सगळ्यांनी. रोज कुस्तीचा सीझन चाललेला आहे, रोज धुमधडाका चाललेला आहे रविराजचा. आणि परदेश गाजून आलेला आहे. परदेशात जाऊन आपल्या महाराष्ट्राला पदक मिळवून दिलेलं आहे. टाळ्या करा टाळ्या. असा इंटरनॅशनल पैलवान रविराज चव्हाण आलेला आहे आज कात्रडच्या मैदानाला. Welcome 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 Raviraj welcome. Solapur जिल्ह्यातला पैलवान आहे.